तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र सार्सी या गावामध्ये पार्वती माता गोमाता यांची एकशे अठ्ठ्याहत्तरवा पुण्यतिथी महोत्सव पार पडला. सार्सी गाव हे गोमाता तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. सार्सी या गावात दरवर्षीप्रमाणे पौष पौर्णिमेला पुण्यतिथी महोत्सव घेतला जातो. या पुण्यतिथी महोत्सवामध्ये भागवत कीर्तन, भजने, हरिपाठ आणि विविध धार्मिक कार्यक्रम घेतल्या जाते. पुण्यतिथी महोत्सवामध्ये भागवत सप्ताहामध्ये गोमाता भागवत सुरू झालं की वेळेवर हजर होतात. या गोमाताबद्दल सार्सी गावात महत्त्व सांगितले जाते. सार्सी या गावात एक बेलाचे वृक्ष होते. या वृक्षाखाली गोमाता रोज बसत होती. या गोमातेच्या डोक्यावर पहाटे बेलाचे पान पडत होते. सूर्योदय झाल्यानंतर गोमाता पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालत होती. सार्सी या गावातील रोगराई मुक्त होत होती. सार्सी गावात अठराव्या शतकापासून पुण्यतिथी महोत्सव पार पडत आहे. या पुण्यतिथीला सर्वात मोठी यात्रा भरली जात असते. या पुण्यतिथीला विदर्भातून भक्तगण व राजकीय नेते दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. जनसमर्थन न्यूज, सार्सी, तिवसा.
शिवाजी.